ते पुणे जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे माजी सभापती श्री प्रवीण भैया माने, या व्यासपीठावर उपस्थित असलेले नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आपल्या गावचे सुपुत्र आणि आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय लालासाहेब पवार उर्फ आबा, विलास बापू, मंचकावर उपस्थित असलेले, आता सगळ्यांचीच नावं घ्यायची म्हणलं तर वेळ खूप झालेला आहे, मला क्षमा करा. सर्व उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी प्रास्ताविक भाषण, स्वागत, सत्कार, आभार सोडून सगळं काम ज्यांनी केलं ते आपल्या गावचे सरपंच नानासाहेब रावण, उपसरपंच चंद्रशेखर, सर्व उपस्थित सदस्य, ग्रामसेवक भाऊसाहेब, सर्व गावातील ज्येष्ठ वडीलधारी नेते मंडळी, सर्व महिला भगिनी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम तर मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो की शिरसटवाडी गाव हे हे आमच्या गळ्यातलं ताईत आहे. स्वर्गीय भाऊंच्या पासूनचा इतिहास काढून जर बघितला तर राजकारणामध्ये पद येतात, पद जातात, सत्ता असती, सत्ता जाती, पण आयुष्यामध्ये जे चांगलं केलेलं काम असतं, एक समाजामध्ये आपण चांगली वागणूक देतो, एक समाजामध्ये आपण चांगले संस्कार घडवतो आणि त्या संस्काराची प्रतिकृती ज्यावेळेस राजकारण समाजकारणामध्ये येते त्यावेळेस आमच्यासारख्या समोर एकाच गावाची आठवण होते, ती म्हणजे शिरसटवाडी गावाची आठवण होते. याचा आम्हा सर्वांना मनापासूनचा अभिमान आहे आणि म्हणून सगळ्या ग्रामस्थांचं मी मनापासून अभिनंदन करतो. काय सुंदर कार्यक्रम आहे, सांगतो, दृष्ट लागेल असा कार्यक्रम आहे. एक छोटीशी वाडी आज आबा आपल्या मार्गदर्शनामुळं, आपल्या सहकार्यामुळं आणि आपल्या नेतृत्वामुळं काही माणसं अशी असतात ती पडद्यामागे राहून सगळं काम करतात पण कधी पुढे येत नाही, त्यातले आबा आहेत. आणि काय माणसं कायम पडद्यावर असतात पण त्यांच्याकडून काहीच होत नाही, ती अशी पण काही माणसं असतात.
एक संयमी नेतृत्व, एक संयमी विचारानं वागणारं नेतृत्व. आणि जवळजवळ एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून आबा तुम्ही या भागामध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण काम सुरू केलं आणि आज बघता बघता तुम्ही नवीन पिढी सुद्धा चांगली तयार केली. याबद्दल आबा तुमचं मनापासून आभार मानतो, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आम्हाला अभिमान आहे आबासारखा माणूस निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे. आम्हाला अभिमान आहे की आबासारखा माणूस च्या बरोबर आम्ही सगळेजण, बापू, आम्ही सगळी मंडळी आम्ही एकत्र काम करतो. प्रवीण भैया ज्या ज्या वेळेस आम्ही बाहेर जातो आणि प्रसंग येतो आणि आम्ही आबाचं नाव सांगतो, त्यावेळेस आम्ही अभिमानानं सांगतो की हा एक सामान्य माणूस आहे, या माणसाच्या घरामध्ये I S I P S चार पाच माणसं आहेत. सांगतो, हे सामान्य गोष्ट नाहीये. निस्वार्थीपणानं, प्रामाणिकपणानं, कुणालाही न दुखवता, कुणालाही न रागवता आपलं ध्येय गाठायचं काम आबाने आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि म्हणून आज आबा ह्या तुमच्या कर्तृत्वाची ही सगळी लक्षणं आहेत. सांगतो तुम्हाला, आम्ही एक निमित्त आहे. प्रवीण भैया आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सभापती असताना आम्हाला तुमच्याबद्दल अभिनंदन करायचा वेळ आली नाही, पण तुमचे दोन मार्ग झाल्यामुळे आम्हाला तुमच्याबद्दल बोलायची संधी मिळाली. राहुल हा राजकीय कार्यक्रम नाहीये. राहुल सारखं बघतोय प्रवीण भैया काय बोलतात, Harshvardhan Patil काय बोलतात. इथं बसल्या बसल्याच बातमी आली टीव्हीवर, श्रेयस नलवडे तुझे आम्हाला व्यासपीठावर कोण बसलंय ते बघितले मोबाईलमध्ये आम्ही सर्व. पण प्रवीण भैयांनी सुद्धा सभापती म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून चांगलं काम केलं. तालुक्यासाठी विकासाचा निधी आणला. पण निधी आणण्यामध्ये सुद्धा दोन भाग असतात. एक भाग निधी आल्यानंतर त्या गावाच्या माणसानं ती काम करायचं असतं आणि दुसरा भाग निधी आणल्यानंतर माझ्या माणसाने काम करायचं असतं. त्या दोन भागामध्ये प्रवीण भैया आपल्याला मी शंभर टक्के मार्क देतो की तुम्ही निधी आणला तो गावाच्या माणसासाठी आणला, इतरांनी निधी आणला की माझ्या गाडीचे दरवाजे कोण उघडतं. त्यामुळे आज तो विषय इथं मला बोलायचा नाही. पण आज इथं सुंदर ग्रामपंचायतची इमारत बांधली, सुंदर राम मंदिर आपण उभा केलं लोकवर्गणीतून, समोरच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे, इथं आपण सभा मंडप बांधतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपण उभा करतोय.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून एक रयतेचं राज्य या देशामध्ये आणलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सुद्धा एक स्मारक आपण आज या ठिकाणी उभा करतोय. आणि मला असं वाटतं फार कमी मंदिर अशी असतात की जिथं समोर प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे आणि त्याच्या समोर बाजूला हनुमानाचं मंदिर आहे, अशी मंदिरं फार कमी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं नाना, निवडणुका वगैरे होतील ग्रामपंचायत, लय काळजी करू नको, काही काळजी वाटते का? आता ही सगळी बरोबर असल्यावर काय काळजी सांगा, फार चिंता करू नका. आबा असल्यावर काय अडचण नाही, आम्ही तर आहेत रे बाबा. काय चिंता करायची कारण नाही. गावातल्या माणसांना सगळ्यांना माहित असतं कोण कसं वागतं, समाजामध्ये कोणाचं काय स्थान आहे, कोण लोकांच्या करता काम करतं. आणि म्हणून आज एक सुंदर कार्यक्रम या गावामध्ये रस्त्याची कामं झाली, बंधाऱ्याची कामं झाली, यापूर्वीच्या काळामध्ये सुद्धा शाळा झाल्या, अंगणवाड्या झाल्या, पाणी पुरवठा झाला, रस्ते झाले. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आपण या परिसरामध्ये सुद्धा शेतीला पाणी, हे गाव दुष्काळी गाव होतं, इथं फक्त रब्बी हंगामामध्ये फक्त ज्वारी किंवा मका पिकायची सांगतो. पण आपण एकोणीसशे पंच्याण्णव ला तुम्ही सर्वांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर प्रेम केलं सांगतो. काय होतं माझ्याकडे सांगतो, माझी चौऱ्याण्णव पंच्याण्णवची विधानसभेची निवडणूक एक कब्बर मला कोणाला चहा सुद्धा पाजावा लागला नाही. मानेदादा होते, मोठे भाऊ होते, ही सगळी जुनी माणसं, बरोबर आपण काम केलं. आणि मला आठवत आहे आबा, ह्या तुमच्या गावामध्ये विरोधकाला फक्त बासष्ट मतं पडली, ते मी तुकारी वाकारीची दिलती सांगतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या विचारानं राजकारण समाजकारण आपण करतो त्या विचाराच्या पाठीमागं आपल्याला काय मिळेल काय मिळणार नाही. आणि म्हणून राजकारणामध्ये नीतिमत्ता महत्वाची असते, राजकारणामध्ये निष्ठा महत्वाची असते आणि राजकारणामध्ये सामान्य माणसांचं प्रेम महत्वाचं असतं. आणि मला असं वाटतं शिरसटकर शिरसटवाडीच्या गावानं आमच्यासारख्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला ह्या गावाबद्दलचा एक रास्त अभिमान आहे. नाना काळजी करू नका, मी जरी आज कुठल्या पदावर नसलो, मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही शकतो. प्रवीण भैया तुमची आणि आमची एकच कंडिशन आहे, पण काय काळजी करायची कारण नाही. पदावर असलेल्या माणसापेक्षा सुद्धा सन्मान आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळतो, कारण आमचं दामन साफ आहे. एक रुपयाच्या भानगडीमध्ये आम्ही कोणी नाही. आणि म्हणून मी एकदा गमतीने म्हणलं मला रात्रीची झोप लागते, तर राहुल ढवळे वरची वाक्य सोडलं, मधलं वाक्य सोडलं, मधलीच बातमी टीव्हीला आली सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, काय यायचं ते येऊ द्या, जे आहे ते आपण प्रामाणिकपणानं बोलतो. हा इंदापूर तालुका तळहाताच्या फोडासारखा पिढ्यानपिढ्या आपण सांभाळलेला आहे सांगतो ना. आजही राजकारण कुठला पक्ष वगैरे हा भाग वेगळा आहे, पण मला मनापासून अभिमान आहे या इंदापूर तालुक्यामधला मतदार, या इंदापूर तालुक्यातला सामान्य माणूस आणि या शिरसटवाडी गावातला लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत विचार आपण केला तर विचारानं वागणारी माणसं आहेत, चांगल्याला चांगलं म्हणणारी माणसं आहेत, चुकीला चूक म्हणणारी माणसं आहेत आणि जे योग्य आहे त्याच्याच पाठीमाग आपण गेलं पाहिजे. ही एक संस्काराची शिकवण स्वर्गीय भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आज इथं तुम्ही एक सुंदर कार्यक्रम केला, काही मागण्या आपण इथं केल्या. खरं म्हणजे ग्रामसेवकाचा सत्कार पहिल्यांदाच बघितला मी. कुठे ग्रामसेवक? तर आमच्याकडे पहिलं काम असतं ग्रामसेवकची बदली करा म्हणून. मला माहिती, मी बी योग्यच माणसं आणतो बाबा. आणि चांगलं काम ग्रामसेवक सुद्धा चांगला असेल, प्रवीण भैया म्हणल्याप्रमाणे तर कामं चांगली होतात. शेवटी प्रशासकातला अधिकारी आणि अधिकाऱ्याला जर विश्वासात आपण घेतलं, आता मी नऊ साडेनऊ वर्ष कुठल्या पदावर नाही, मला कधी माझ्या दहा वर्षामध्ये जाणवलंच नाही की आपण पदावर नाही म्हणून सांगतो. काय तर आपण पदावर असताना वीस वर्ष मंत्री असताना मलाही विरोधक होते, माझ्या विरोधामध्ये काय ग्रामपंचायती होत्या, माझ्या विरोधामध्ये काय पदाधिकारी होते, पण कधी आम्ही चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम होऊ दिलं नाही. कधी विरोधकावर अन्याय होईल अशी कुठली गोष्ट आबा आपण केली नाही. जसं तुम्हाला लोक नावं ठेवायची, बा आबा सगळ्यांचं काम करतात, तसं मला बी बोलायचं सोपं. भाऊ तुम्ही राव सगळ्याला हे करता, तुमच्याकडे विरोधक आला तरी त्याचं काम करता. ठीक आहे, काम करणं आपलं काम आहे सांगतो तुम्हाला. आलेल्या माणसाला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आम्हालाही सगळ्या गोष्टी माहीत असायच्या. राजकारणामध्ये एखादा जर पदावर माणूस बसला तर दुसरी शक्ती तयार होऊन देत नाही. हे सोपं राजकारण असतं, तत्व असतं. आम्ही अशा गोष्टी या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये राजकारण करताना केल्या नाही. आणि म्हणून आज आम्ही एखादा शब्द जर टाकला तर हे पैसे कशामुळे मिळाले सांगतो. आणि म्हणून आता तुम्ही ज्या काही मागण्या केल्या इथं, मला असं वाटतं आपण इथं धोबी घाटाची मागणी केली, त्याला दहा लाख रुपये आपण मंजूर करून देऊ, काय काळजी करू नका. कसे आणायचे ते आम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर आपण इथं अस्मिता भवन बांधायचे आपल्याला महिलांच्या करता आमच्या एका भगिनी बोलल्या, त्याचाही मार्ग आपण या ठिकाणी काढू. त्याचबरोबर इथं काही आपल्याला अजूनही काही डेव्हलपमेंटची कामं करायची आहेत, बरेच गोष्टी आहेत माझ्याकडे दिल्यात तुम्ही, त्या सगळ्याच गोष्टी सांगून मी आपला अधिक वेळ घेणार नाही. पण या भागासाठी आणि ह्या गावासाठी विकासाकरता म्हणून जेवढं म्हणून आपल्याला सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य निश्चितपणानं आम्ही करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आपण जाऊ. आता तर काय पहिलं आपलं दोन इंजिनचं सरकार होतं, आता एक तिसरं इंजिन आले मागं आपल्या सांगतो.
आता तीन इंजिनचं सरकार आहे, ठीक आहे, काही अडचणी असतात, काही त्रास होतात, काही घटना घडतात, पण मित्रांनो आज तुम्हाला मी एवढंच या निमित्तानं सांगणार आहे की जसं आजपर्यंत आपण आबांच्या मागे गाव ठेवलं, जसं आजपर्यंत आपण चांगल्या आबांनी सुद्धा बऱ्याच लोकांना पदं दिली, कोण राहिलं कोण गेलं तिचे काही हिशोब करायची गरज नाही. देणं हे आपलं कर्तव्य आहे, दिल्यानंतर त्याचं आचरण कसं करायचं ते घेणाऱ्यांनी ठरवायचं असतं आणि मग त्यावर काय फार भाष्य करावे असं मला वाटत नाही. पण चिंता करू नका, उद्या ग्रामपंचायत लागू द्या, पंचायत समिती लागू द्या, जिल्हा परिषद लागू द्या, उद्या विधानसभा, लोकसभा या सगळ्या निवडणुका या पुढच्या कालखंडामध्ये होणार आहेत. आणि मला असं वाटतं इंदापूर तालुक्यातला सुज्ञ मतदार, या गावचा सुज्ञ मतदार योग्य काय आणि अयोग्य काय याची जाणीव ठेवून या पुढच्या काळामध्ये लोकशाहीचं तंत्र घेऊन आपल्याला या पुढच्या काळामध्ये मित्रांनो या ठिकाणी काम करायचंय. मला फक्त काळजी एकाच गोष्टीची वाटते. आबा म्हणाले, आबा मी तुमचं ते वाक्य बारकाईने ऐकत होतो की ह्या गावचं पोलीस स्टेशन सुद्धा ह्या गावातल्या माणसांना कधी माहिती नाही. आणि खरं आहे ते. पण आता काय प्रवृत्ती अशा सुरू झालेल्या आहेत की चांगली बसलेली गावं, एका विचाराची गावं, त्याच्यामध्ये काय खतपाणी घातलं जातं आणि मग काहीतरी खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या जातात, खोटे नाटे आरोप केले जातात आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी वेठीस धरलं जातं. आता काळजी करू नका, असं जर प्रकार कोणी करण्याचा प्रयत्न केला तर ह्या राज्याचा गृहमंत्री हा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. सांगतो तुम्हाला, अजिबात तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, ती जबाबदारी Harshvardhan Patil या ठिकाणी घ्यायला तयार आहे सांगतो. कारण योग्य आहे ती योग्यच भूमिका आपण घेऊन पुढच्या काळामध्ये आपण काम करू. आणि म्हणून मला आज इथं आनंद वाटला की इथं सगळी मंडळी आपण एका व्यासपीठावरती आणलेली आहे. विकास कामामध्ये राजकारण कधी आपल्याला आणायचं नसतं सांगतो. आणि म्हणून मला पण लोक म्हणले की प्रवीण भैयाला कसं काय कार्यक्रमाला बोलवलं, म्हणलं काय प्रवीण भैया काय पाकिस्तानमध्ये राहतात काय म्हणलं तुम्हाला, अडचण काय म्हणलं तुम्हाला, कुणी कोणाकडे बी गेलेलं चालतो सांगतो. ही तर जुनीच आपली गडी सांगतो सगळी, का नाही सांगा मला तुम्ही. आपल्या विकास आघाडीचे अध्यक्ष माने दादाच होते की पहिले सांगतो. आणि म्हणून ठीक आहे, राजकारणामध्ये काही मतांतर होतात, काही वैचारिक आपापल्या भूमिकामध्ये काही बदल होतो, पण हे जरी सगळं खरं असलं तरी सुद्धा विकास करायचा म्हटल्यानंतर आपण सगळ्यांनी त्या मुद्द्यावर एकत्र आलं पाहिजे. आणि माझ्या गावचा, माझ्या तालुक्याचा आणि माझ्या गावात राहणाऱ्या सामान्य माणसाच्या विकासाकरता जेवढी शक्ती आपल्याला पणाला लावता येईल तेवढी लावून आपण त्या गावाच्या विकासाकरता आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज इंदापूर तालुका खूप मोठ्या अडचणीमधून जातोय. तुम्हाला कल्पना नाही, दुष्काळाचं सावट आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, उद्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, बावीस गावाचा शेतीचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, निरा डावा कालव्याची परिस्थिती अवघड आहे, निरा नदीची परिस्थिती अवघड आहे. उजनी तर आता मायनस पंधरा टक्के झालंय, आज अजून सात महिन्याचा कालावधी जाणार आहे. हे सगळे प्रश्न गंभीर प्रश्न आहेत. मग उद्याच्या दोन हाताला काम कोण देणार आहे? रोजगार हमीची कामं कोण बघणार आहे? उद्या जनावरांना चारा मिळाला छावण्या कोण काढणार आहे? गावागावामध्ये जर उद्या अभ्यास केला तर शंभर पेक्षा अधिक टँकर या पुढच्या दोन महिन्याच्या काळामध्ये द्यावे लागतील अशी अवस्था आहे. सणसर कट आपण केला त्यावेळेस भाऊंचा विरोध होता, भाऊ म्हणायचे शेळगाव कट करा, पण सणसर कट झाला त्या काळामध्ये अठ्ठावीस कोटी रुपये खर्च केला. दोन हजार चौदा पर्यंत सणसर कट मधून दोन दोन टीएमसी पाणी यायचं. आज जाऊन बघा तिथं, मी दुपारी मसोबाची वाडी, लाकडी, निरगुडे त्या भागात माझा दौरा होता. आज तो सणसर कट पूर्णपणे भुईसपाट झालाय. तिथं एक थेंब सुद्धा पाणी गेल्या दहा वर्षामध्ये आलं नाही. कोणाचं पाणी गेलं कुठं? या सगळ्या प्रश्नावर आपल्याला काही विचार करावा लागेल का नाही विचार करावा लागणार? सांगा, नुसतं एका गावाचा प्रश्न नाहीये. आज आपण या बावीस गावाला नमुना नंबर सात वर पंधरा गुंठ्याची साडेसहा हजार एकराची पाणी परवानगी आपण आणली. तेच धरण होतं, तोच फाटा होता, तेच क्षेत्र होतं, फक्त दारोळ्या बदलला तर फरक कसा होतो हा अनुभव आपल्याला आला. वाढपी जर ओळखीचा असला तर मंडपात पंक्तीला बसल्यावर मुठभर कळी जास्तच वाढतो, पण दुर्दैवाने वाढपीच आपल्या ओळखीचा नाही. त्यामुळं मित्रांनो, भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. उत्पन्न काढा प्रत्येकाचं. माझा पाचशे टन ऊस जायचा तो आता पन्नास टनावर आलाय. हे सगळं बारकाई हिशोब जर केला तर ज्या इंदापूर तालुक्याचं वार्षिक उत्पन्न बत्तीसशे कोटी रुपयाचं असायचं शेतीचं, ते आता बाराशे कोटीवर आलं. दोन हजार कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न कुणामुळे कमी झालं हाही विचार मला असं वाटतं आता करण्याची गरज आहे. टीका म्हणून नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती आपल्याला लोकांच्या समोर मांडावी लागणार आहे. शेवटी सत्ता ही सामान्य माणसांच्या विकासाकरता करावी लागते. सोपं आज नोकरीचा प्रश्न गंभीर आहे. किती नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या आपण. आज दुर्दैवानं आरक्षणाचा प्रश्न, आम्ही परवा सुद्धा मुख्यमंत्र्यांना विनंती केली, हा प्रश्न लवकर मिटवावा लागेल. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसीचा प्रश्न आहे, धनगर समाजाचा प्रश्न आहे आणि ह्यातून मग काही ना काहीतरी वाद निर्माण होत आहेत. हे सुद्धा आपल्या तालुक्याला, राज्याला हे अडचणीचे विषय आहेत. हे सुद्धा मार्ग आपल्याला बसून काढावे लागणार आहे. ती कुणाची जबाबदारी आहे?
कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करणं हे कुणाचं काम आहे? आज अशी जर अवस्था निर्माण झाली तर मित्रांनो, सामान्य माणसाला घरात राहणं सुद्धा मुश्किल होईल, अशी अवस्था आज या ठिकाणी निर्माण झाली. तालुक्यामध्ये पंचावन्न टक्के स्टाफ अवेलेबल नाही. आता कुठल्या ऑफिसमध्ये जावा तुम्ही. परवा मी तहसीलदारला फोन केला, म्हणलं काय हे बोलण्याचं आज इथं व्यासपीठ नाहीये, पण ह्या वस्तुस्थितीच्या गोष्टी लोकांच्या पुढे आपल्याला मांडाव्या लागतील. टीका म्हणून नाही, पण जी गोष्ट खरी आहे, ह्या तालुक्याची एक पद्धत आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जे आहे ते आपण बोललं पाहिजे लोकांच्या समोर, आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणलं पाहिजे, जे योग्य आहे ते योग्य म्हणलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भूमिका तुम्हाला मला सर्वांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये घ्यावे लागतील. ते काही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे याबद्दलचं राजकीय विश्लेषण मला ह्या निमित्तानं करायचं नाही. ज्यावेळेस राजकीय व्यासपीठ असेल त्यावेळेस काय भूमिका मांडायची ती भूमिका आपण निश्चितपणानं मांडू. पण आज आनंदाचा दिवस उद्याच आहे, का तर उद्या प्रभू रामचंद्रजींचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे. पाचशे वर्ष झालं आमचा इथला गडी गेलता एक ह्याला, कुठे उभा राहा जरा, टाळ्या वाजवा ह्यासाठी एकदा संपतो. उद्या प्रभू रामचंद्रजींची प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे सांगतो. उद्याचा मुहूर्त सुवर्णाक्षर लिहिण्यासारखा उद्याचा मुहूर्त आहे. मला तुमच्या दोघांना आणि गावातल्या देणगीदारांचं खरंच अभिनंदन करायचंय. पंचवीस लाख रुपये लोकवर्गणी करून हे प्रभू रामचंद्रजीचं मंदिर आज या ठिकाणी उभा केलेलं आहे. खरंच कौतुक करण्यासारखं काम आहे सांगतो तुम्हाला. आणि उद्याच्याला फार मोठे कार्यक्रम सगळ्या देशामध्ये आज या ठिकाणी मित्रांनो घडतायत. प्रत्येकाने उद्या सकाळी आपल्या घरासमोर रांगोळी काढा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी उभा करा, प्रत्येकाने आपल्या घरातल्या देवघरामध्ये प्रभू रामचंद्रजीची पूजा करा. आणि उद्या अकरा ते एक वाजेपर्यंत तिथंच कार्यक्रम होणार आहे. आरती होतील, भजन कीर्तन होईल, संध्याकाळी सार्वजनिक धार्मिक कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम करा आणि त्यातून काही महाप्रसाद देऊन खऱ्या अर्थानं उद्या पाचशे वर्षाचा लढा आज भारताची ओळख अयोध्येमुळे, अयोध्येची ओळख भारतामुळे आणि अयोध्या आणि भारताची ओळख प्रभू रामचंद्रामुळे आहे, हे आपल्याला दाखवण्याचा दिवस हा उद्याचा दिवस आहे, हे आपल्या सर्वांना मला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगायचं आहे. आणि म्हणून उत्साहाच्या वात उद्या सगळं बंद आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं सुट्टी द्या म्हणून. सुप्रीम कोर्टाने, सुप्रीम कोर्ट काय कुठल्या पक्षाचा आहे का? सगळे कार्यालय उद्या बंद आहेत. उद्याचा अख्खा दिवस आनंद व्यक्त करा सांगतो. जसं दिवाळी, पाडवा, दसरा आपण करतो त्याच पद्धतीने आज आम्ही इंदापूरला मंदिर स्वच्छ करायला गेलो, मुस्लिम बांधव आमच्यावर ते मंदिर स्वच्छ करायला आले होते.
आश्चर्य वाटलं काही लोकांना की मुस्लिम लोक कसे काय आले? ते म्हणले आम्हाला प्रभू रामचंद्राबद्दलचा रास्त अभिमान आहे. या तालुक्यामध्ये एक संस्कार आहेत. मुस्लिमांचा सण हिंदू साजरा करतात, हिंदूंचा सण मुस्लिम साजरा करतात. रमजानचा महिन्याचा उपास असेल तर काय हिंदू लोक उपास करतात आणि हिंदूंचा श्रावण महिना जर असेल तर काय मुस्लिम लोक श्रावण महिना करतात. ही संस्कृती कोणी जोपासली असेल तर ती स्वर्गीय भाऊंच्या विचाराची संस्कृती आहे. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना मित्रांनो विसरून चालणार नाही. हा बदल आहे, हे परिवर्तन आहे आणि हे परिवर्तन आपल्याला जर घडवायचं असेल तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं या इंदापूर तालुक्याला योग्य दिशेने नेण्याचं काम आपल्याला करावं. हे काय कोणाचं वैयक्तिक काम नाहीये सांगतो. हा, आज इंदापूर तालुक्याचं नाव दिल्लीच्या पार्लमेंट पर्यंत गेलेलं आहे. या इंदापूर तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेलेलं आहे. या इंदापूर तालुक्याचं नाव या इंदापूर तालुक्यानं भाऊ सोळा वर्ष मंत्री होते, मी एकोणीस वर्ष मंत्री होतो, पण कधी या तालुक्याच्या नावाला काळीमा लागला नाही. आज जरी आपण कुठल्याही भागामध्ये गेलो, कोणत्याही तालुक्यामध्ये जर आपण गेलो आणि इंदापूरचा आहे म्हणल्यानंतर तो समोरचा माणूस काय बोलतो हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण हे संस्कार ह्यातून आपण कर्तृत्व आणि नेतृत्व आपण उभा केलेलं आहे, ते सांभाळण्याचं काम तुम्हाला मला सर्वांना करावं लागणार आहे. राजकीय परिस्थिती बदलतील, पण आज येणाऱ्या भविष्य काळामध्ये मला असं वाटतं खूप मोठा निधी आपल्याला या भागासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आणायचा आहे. आणि हे सगळं जर करायचं असेल आपल्याला तर या वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी ज्या राजकीय असतील, सामाजिक असतील, ज्या सांप्रदायिक असतील, ज्या समाजासाठी असतील, त्या डोळ्यात तेल घालून प्रत्येक गोष्ट आपण बारकाईनं बघा. आता फार भाषणाची गरज राहिलेली नाही. प्रत्येक घरामध्ये विचार निर्माण झालेला आहे. प्रत्येक घरामध्ये नव्या पिढीला काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे समजायला लागलेलं आहे. आणि आता लोक योग्य दिशेची वाट आता या ठिकाणी पाहतायत. आणि म्हणून आपलं आरोग्य चांगलं ठेवा, आपल्याला शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, आपल्यावर संस्कार चांगले झाले पाहिजे, निर्व्यसनी नवीन समाज आपल्याला उभा करावा लागणार आहे. आणि गावामध्ये सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणणारीच माणसं उभा करावी लागतील. जर वाईटाला जर चांगले म्हणणारी माणसं निर्माण झाली तर गावगाडा बिघडल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा जर गावगाडा बिघडला तर समाज बिघडल्याशिवाय राहणार नाही, आणि समाज जर बिघडला तर तालुका बिघडल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्याचा परिणाम हा तुमच्या आणि आमच्या भवितव्याकरता मित्रांनो होणार आहे. आज या तालुक्यामध्ये सव्वा लाख विद्यार्थी वर्ग आहे. आम्हाला चिंता वाटते सातत्यानं, त्याला शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, त्याला नोकऱ्या चांगल्या मिळाल्या पाहिजेत. आज इथं तुमचा प्रवीण भैया तुमचा एक उद्योग समूह आहे, चांगलं काम करताय, तालुक्यातली मुलं तुम्ही घेताय, त्यांना नोकऱ्या लावताय, त्यांचा संसार प्रपंच मार्गी लागतोय. आम्ही पण जवळजवळ सात आठ हजार माणसांना वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून, मग शिक्षण संस्था असतील, कारखाने असतील, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संस्था असतील, तिथं सुद्धा आपण काही लोकांना त्या ठिकाणी रोजगार देण्याच्या संदर्भातला प्रयत्न आपण केला. पण कामावर माणसं घेताना आपण कधी म्हणलं नाही की हा माझ्या जवळचा, हा माझा पाहुणा आहे, हा माझा ती आहे, असं कधी बघितलं नाही आपण. मुस्लिम समाजाचा योग्य माणूस वाटला त्याला आपण घेतो, हरिजन समाजाचा योग्य माणूस वाटला आपण त्याला घेतो. असे कधी जात पात धर्म हा कधी विचार आपण आणला नाही. कारण शेवटी आज आमच्या तर संस्थेमध्ये प्रवीण भैया पारधी समाजाचे दोन प्रोफेसर आहेत, पारधी समाजाची संस्था. ते दोन प्राध्यापक झाल्यामुळं पारधी समाज गुन्हेगारी प्रवृत्तीपासून बाजूला निघाला आणि आज ती मुलं एमपीएससीच्या परीक्षेला बसले. परवाच्या मेन्स मध्ये एक पारधी समाजाचा मुलगा आमच्या एका प्राध्यापकानं त्याला एमपीएससी मध्ये पास झाला, तो आता तो मेन्सच्या परीक्षेमध्ये बसणार आहे. म्हणजे सांगण्याचं उदाहरण असं आहे की हे परिवर्तन हे कृतीतून आपल्याला करावं लागतं, त्याला पेरावं लागतं. साठ साठ वर्ष हे पेरलंय आपण नाना, तेव्हा हे उगवायला लागलेलं आहे. आबांनी ब्याऐंशीला पेरलं तेव्हा तुम्ही जोड सरपंच उपसरपंच झाला, झाला नसता. ते पेरावं लागतं, चांगलं पेरावं लागतं. पेरणी चांगली केली, मशागत चांगली केली तर फळ सुद्धा चांगलंच येणार आहे. जर पेरणी नाही चांगली केली आणि दसकट जर नाही आपण काढलं पेरण्याच्या अगोदर तर पुढचं पीक काही चांगलं येत नाही, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि म्हणून शिरसटवाडी ग्रामपंचायतला मनापासून धन्यवाद देतो. वेळ बराच झालेला आहे, आपणही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं पुलावर सभा घेतली. आपण मी पहिल्यांदा बघितलो संपला, म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे, सभा पुलावर घेतली म्हणजे आता गाडी टेक ऑफ होणार आहे संपला, बरोबर आहे का नाही? तर सभा तिकडे व्हायची आपली संपला. नवीन ठिकाण निवडलंय, आता सभा घ्यायचो पुलावर. परवा मोदी साहेब सुद्धा अटल सेतूवरच आले होते, तिथं सभा झाली नाही पण त्यांनी राऊंड घेतला पुलाचा. तशी आज आपली पुलावर सभा आपण घेतली, याचा अर्थ असा आहे की सगळ्या चांगल्या विचाराची माणसं या पुलाचा वापर करतील, सगळ्या चांगल्या संस्काराची माणसं या पुलाचा वापर करतील आणि इथून एक नवीन विकसित शिरसटवाडीचा प्रवास या पुढच्या काळामध्ये चांगला होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवलं, सत्कार केला त्याबद्दल संयोजकाचा आणि तुमचं सगळ्याचा आभार मानतो. खूप चांगलं काम पाच वर्ष तुम्ही केलं. तुम्ही पाच वर्ष जेवढं बोलला नसाल तेवढं आज भाषणामध्ये बोलला. उपसरपंचाला बी काय ठेवलं नाही बोलायचं, बोलता बोलता त्यांनी सगळं उरकून टाकलं. चांगली गोष्ट आहे ही, अशी नवीन माणसं. आबांनी सगळं केलं पण आबा कधी भाषण करत नव्हते, पण आबांनी तुम्हाला शिकवलं भाषण करायला. चांगली गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्यांचं अभिनंदन करतो. असंच वातावरण आपण ठेवा. आणि तुम्हालाही सगळ्या ग्रामस्थांना मला सांगायचं, उद्या निवडणुका लागतील, काय होईल काय मला माहित नाही. ज्यावेळेस कधी लागतील निवडणुका, चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा, चांगलं आहे त्याच्या मागं जावा. सगळी टीम चांगली, चांगली माणसं आहेत, चांगलंच होणार आहे, चांगलंच घडणार आहे. आणि शिरसटवाडी गावाचा उद्याचा निकाल सुद्धा हा शंभर टक्के आपल्याच बाजूने लागणार आहे. त्याला काही वेगळ्या ज्योतिषाची गरज आहे असं मला काय वाटत नाही. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद.